नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
कुस्ती चाळीसगावचे पोरान दादू बेदारी.
इथे धुळे जिल्हा, नाशिक, जळगाव, पुणे, इथे मालेगावचे शेठ पंजाबी. पाच मिनिटाचं टायमिंग, पाच मिनिटाचं टायमिंग दिलेलं आहे आणि मोठी कुस्ती लागणारा एकाहत्तर हजार रुपये इनामाचे पैलवान आखाड्यात आलेले आहेत. मानाची चांदीची गदा आखाड्यात आलेले आहे. बलवंताचं हत्यार, मानाची चांदीची गदा मैदानावरती आलेली. शबास. हो हो. आणि पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात.
वाजंत्रीवाल्यांनी थांबून घ्या, ते बोलतायत त्यावेळेला तुम्ही बाजू नका.
हा,
कुस्ती बघा.
अतिशय दोन चांगल्या कुस्त्या चालू आहेत. डाव प्रतिडाव चालू आहेत. मैदान खचाखच गच्च भरलेलं आहे. हजारो हजारो वर्षांची परंपरा असलेला कुस्ती खेळ.
टाइम दिया.
पैलवानाचं कौतुक केलेलं आहे आणि बक्षीस दिलेलं आहे. बक्षीस निलेश महाराज ठाकरे. आणि आता नम मोठ्या कुस्तीला प्रारंभ होणार आहे. एकाहत्तर हजार रुपये इनामाच्या पैलवान आलेले आहेत. चला कुस्ती करा पैलवान.
दोघे पैलवानांनी तयार व्हायचं आहे.
लांब धरायची नाही. दोन्ही पैलवानांनी नोंद घ्या. कुस्ती करा.
कोल्हापूर, सांगली, सातारा, पंढरपूर, धुळे, मालेगाव आणि साऱ्या महाराष्ट्रामधून पैलवान येत असतात. लक्षात घ्या, पिंपळनेर एक संतांची भूमी, आदर्श गाव आहे, हे लक्षात घेण्याची गरज आहे.
वारकरी आणि धारकरी एकत्र आले की खऱ्या अर्थानं इतिहास घडत असतोय.
वाह, क्या बात है पहलवान, डाव करो पहलवान. ये दोनों पहलवानों में जंगी कुश्ती हो रही है. पहलवान डाव करो, जा, टाइम पास करू नका.
चला, पंच्याहत्तर हजार रुपये इनामाचे पैलवान राहुल उभा. आता मोठी कुस्ती लावून घ्या. लहान कुस्त्या थांबवा जरा. लहान कुस्त्या थांबवा. मोठी कुस्ती लागणार आहे. पैलवान आलेले आहेत.
मोठी कुस्ती चालू असताना मध्ये उभे कोणीच राहायचं नाही. मी सुद्धा बसून घेणार आहे. फक्त दोन पंच राहतील, जरा लक्षात घ्या.
बरोबर, शाबास. नियमाने वेळेने बांधलेली कुस्ती. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ही मानाची कुस्ती स्पर्धा मानली जाते. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं मी महाराष्ट्र केसरी व्हावा, कारण महाराष्ट्र केसरी ही महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा. एकोणीसशे एकसष्ट सालापासून दोन हजार चोवीस आतापर्यंत या महाराष्ट्राचे सत्तेचाळीस पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. त्यापैकी पाच डबल महाराष्ट्र केसरी आहेत, दोन टिबल महाराष्ट्र केसरी आहेत. असा दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीला. हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी श्रीपती खंचनाळे, अनेक पैलवान या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. रुस्तुम हिंद हरिचंद्र बिराजदार मामा आज पैलवान आपल्यामध्ये नाहीत. मरावे परी कीर्तिरूप उरावे, कीर्तिरूपाने त्यांची नावं अजरामर आहेत. पाच मिनिटाचं टायमिंग दिलेलं आहे. वेळ चालू झालेला आहे. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. वेळ कुणासाठी थांबत नाही आणि गेलेली वेळ माघार येत नाही. वेळेला फार महत्व आहे. वेळ ही वेळच असते. वेळ चांगली असो अथवा वाईट असो, वेळ ही वेळच असते.
उद्या कुस्ती उद्या उद्या लोकांना बघू द्या, गंमत बघू द्या.
कुस्ती निकाली झाली पाहिजे. चला कुस्ती करा. या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती थोड्याच वेळामध्ये आता मैदानावरती लागणार आहे. दोन मानवे वाघ गुरगुराव लागलेली.
चाळीसगाव विरुद्ध नांदेड ही कुस्ती जो आहे, चाळीसगाव विरुद्ध नांदेड हे दोघे पैलवान अतिशय सुंदर एक कुस्ती करत आहेत आणि बघण्याची कुस्ती मोठी कुस्ती आहे, लक्षात घ्या. गावाचं आम्हाला नाव सांगून देत चला, नोंदणी करत जा आणि आमच्याकडे नाव आणून द्या. मोठी कुस्ती, बाकीचे बसून घ्या.
हे पहा, जांग पकडायची नाही. जांग पैलवानजी ध्यान दीजिए.
आदरणीय एपीआय आपल्या पोलीस स्टेशनचे आदरणीय बर्गे साहेबांनी यांचं मी कुस्ती समितीतर्फे अभिनंदन करतो आणि साहेबांना मी विनंती करणार, साहेब दोन मिनिटं तुम्ही तिथे यायचं, साहेबांचा सत्कार राहिलेला आहे साहेब, प्लीज.
आणि आता मोठ्या कुस्तीला प्रारंभ होणार आहे. एकाहत्तर हजार रुपये इनामाची कुस्ती आखाड्यावरती लावली जाणार आहे आणि मानाची चांदीची गदा.
श्रीकृष्ण पारधी साहेब पिंपळा एपीआय होते, ते बी आलेत, त्यांनी थोडं मध्ये यायचं साहेब या. श्रीकृष्णजी पारधी,
एकाहत्तर हजार रुपये इनामाने मानाची चांदीची गदा अशी कुस्ती आता लागणार आहे.
धन्यवाद. मोठी कुस्ती तयार व्हायची.